पुणे पोलीस भरती प्रक्रियाची आहे 2022-23 साठीची कारागृह भरती पश्चिम विभाग 2022-23 लेखी परीक्षेसाठी जे पात्र असणारे उमेदवार आहेत यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची सूचना जारी करण्यात आली आहे. लेखी परीक्षा पाहू शकता 9 एप्रिल 2025 रोजी आयोजित करण्यात आली आहे आणि या संदर्भात पाहू शकता पोलीस आयुक्तालय पुणे शहर कारागृह शिपाई पश्चिम विभाग भरती प्रक्रिया सन 2022-23 साठीच्या OMR आधारित परीक्षेसाठी बसणाऱ्या उमेदवारांसाठी अत्यंत महत्त्वाच्या ज्या सूचना आहेत परिपत्रक जाहीर करण्यात आलं आहे. पाहू शकता यामध्ये अप्पर पोलीस महासंचालक आणि महानिरीक्षक कारागृह आणि सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आस्थापनेवरील पश्चिम विभागाकडील कारागृह शिपाई भरती 2022-23 प्रक्रियेत कारागृह शिपाई पदाकरता लेखी परीक्षेस पात्र 7712 उमेदवारांची यादी दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. आता यानुसार पाहू शकता 9 एप्रिल 2025 रोजी ही परीक्षा आयोजित करण्यात आली आहे आणि त्या संदर्भातल्या लेखी परीक्षेच्या वेळेविषयी अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. लेखी परीक्षा पोलीस मुख्यालय शिवाजीनगर पुणे येथे घेण्यात येणार असून लेखी परीक्षा दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी सकाळी 7 वाजता घेण्यात येणार आहे. आता परीक्षा सुरू होण्यापूर्वी 2 तास आधी म्हणजेच सकाळी 5 वाजता परीक्षेच्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे, हे महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर सकाळी 5 वाजता यानंतर कोणत्याही कारणाने उशीर झाला तरीही उमेदवारांना प्रवेश दिला जाणार नाही आहे, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. पाहू शकता तिसरी महत्त्वाची अट आहे, उमेदवारांना लेखी परीक्षेत मैदानात प्रवेश देण्यापूर्वी त्यांची बायोमॅट्रिक हजेरी पाहू शकता बायोमॅट्रिकद्वारे हजेरी तपासणी करण्यात येणार आहे. त्यामुळे उमेदवारांनी परीक्षेच्या ठिकाणी सकाळी 5 वाजता बिनचूक हजर राहणे आवश्यक आहे. लेखी परीक्षेसाठी पात्र उमेदवारांना लेखी परीक्षेचे प्रवेशपत्र महाआयटी विभागाद्वारे ऑनलाईन पद्धतीने डाउनलोडची सुविधा उपलब्ध केली जाणार आहे. आता हे प्रवेशपत्र उपलब्ध झालेलं आहे, प्रत्येक उमेदवारांनी ते डाउनलोड केलं असेल. या अगोदरच्या जे व्हिडिओ सेशन झालेलं त्याच्यामध्ये कशा पद्धतीने जे हॉल तिकीट आहे प्रवेशपत्र डाउनलोड करायचं या संदर्भातली माहिती आपण विस्तारित पद्धतीने पाहिलेली आहे. प्रवेशपत्रामध्ये पाहू शकता जे दिलेल्या महत्त्वाच्या सूचना आहेत त्या तुम्हाला पाळणं आवश्यक आहे. अत्यंत महत्त्वाच्या सूचना त्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर पाहू शकता उमेदवारांनी मैदानी चाचणीच्या वेळी देण्यात आलेले जे प्रवेशपत्र आहे हे सुद्धा त्यांच्याबरोबर असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर लेखी परीक्षेसाठी दिलेले प्रवेशपत्रासोबत असल्यास पाहू शकता हे दोन्ही प्रवेशपत्र आवश्यक आहेत, दोन्ही तुम्हाला आणायचे आहेत लेखी परीक्षेसाठी आणि यातलं एक जरी नसेल तरी तुम्हाला लेखी परीक्षेसाठी प्रवेश दिला जाणार नाही आहे. तर ही झाली तिसरी महत्त्वाची अट. आता पाहू शकता ड्रेस कोडबद्दल सुद्धा सांगण्यात आलं आहे की कशा पद्धतीने तुमचा पेहराव जो आहे परीक्षेसाठी असणं आवश्यक आहे.
पुरुष उमेदवार पाहू शकता यामध्ये परीक्षेला येताना हाफ शर्ट व फुल पॅन्ट ह्या पेहरावामध्ये येणं आवश्यक आहे. या पद्धतीची जी ड्रेस कोड आहे कशा पद्धतीने असणं आवश्यक आहे याचीसुद्धा माहिती तुम्हाला देण्यात आली आहे. यामध्ये काय काय नसणं आवश्यक आहे, तुम्ही टोपी किंवा हुडी आहे किंवा जॅकेट, कोट, स्वेटर जे आहे या पद्धतीचा जो पेहराव आहे हे करून येणं आवश्यक नाही आहे. म्हणजे यामध्ये अशा परिस्थितीतील जो पेहराव असेल अंग याच्यामध्ये पाहू शकता याला परवानगी दिली जाणार नाही आहे. त्याचबरोबर परीक्षा जी आहे ही पारदर्शक तसंच तटस्थ पद्धतीने पार पाडण्यासाठी सर्व स्तरावर पाहू शकता CCTV जे कॅमेरे आहेत सर्वेक्षण असणार आहे. त्यामुळे पाहू शकता परीक्षा ही अत्यंत पारदर्शक पद्धतीने पार पाडली जाणार आहे. या पद्धतीने पूर्ण डिटेलमध्ये कशा पद्धतीची जी कार्यवाही असणार आहे याची माहिती देण्यात आली आहे. याचबरोबर पाहू शकता OMR sheet जी आहे तुम्हाला परीक्षेसाठी दिली जाईल, या संदर्भातल्या सूचनासुद्धा देण्यात आल्या आहेत. उमेदवारांना लेखी परीक्षेसाठी OMR kit उत्तरपत्रिका पुरवण्यात येणार असून उत्तरपत्रिकेची तपासणी OMR मशीनद्वारे करण्यात येणार आहे आणि त्यामुळे उमेदवार OMR शीटवर माहिती भरण्यासाठी व उत्तर चिन्हांकित करण्यासाठी OMR शीटवर दिलेल्या सूचनांचे काटेकोरपणे काळजीपूर्वक वाचन करणे आवश्यक आहे. OMR sheet संदर्भात तुम्ही या अगोदर तयारी केली असेल की कशा पद्धतीने OMR sheet असलेले जे प्रश्नपत्रिका आहेत सोडवायचे आहे, त्यामुळे तुम्हाला इथे जास्त अडचण येणार नाही आहे. तरीसुद्धा ह्या ज्या सूचना आहेत ह्या काळजीपूर्वक वाचणं आवश्यक आहे. त्याचबरोबर प्रश्नपत्रिका जे आहेत याविषयीसुद्धा महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी देण्यात आली आहेत. ह्या PDFमध्ये याची टेलिग्राम चॅनलवर PDF टाकण्यात आली आहे, हे चेक केली जाऊ शकते. पूर्ण डिटेलमध्ये ज्या महत्त्वाच्या सूचना आहेत ह्या निर्गमित करण्यात आल्या आहेत की कशा पद्धतीने तुम्हाला परीक्षेची कार्यवाही जी आहे परीक्षेसाठी पूर्ण प्रोसेस करायची आहे हे चेक केले जाऊ शकते. अशा पद्धतीने पाहू शकता पोलीस आयुक्तालय पुणे शहर कारागृह शिपाई पश्चिम विभाग भरती प्रक्रिया 2022-23 सालीची 9 एप्रिल 2025 रोजी परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. परीक्षा देणाऱ्या 7712 उमेदवारांसाठी जे परीक्षेचे आहे हे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि त्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा. अशा पद्धतीने या भरती प्रक्रियेसंदर्भात तुम्हाला काही महत्त्वाचे अपडेट आवश्यक असेल, माहिती आवश्यक असेल तर यासाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.